नमस्कार मित्रांनो, आपलं Mi Marathi YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज सर्वप्रथम आपण एक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत की जे लाडक्या बहिणीविषयी आहे. कारण की आता सर्वांचा ट्रेंड चालला आहे Ladki Bahin Ladki Bahin, याच्याकडे काय गव्हर्नमेंटचं लक्ष नाही आहे. आपण जे बोलतो KYC करा वगैरे, तर आपण वेबसाईटवर आलं ऑफिशियल गव्हर्नमेंटच्या, तर दुसऱ्याच वेबसाईट येत आहे जे की फ्रॉड होऊ शकतो तुमच्यासाठी. तर जे आपण फर्स्टला वेबसाईट बघतो ते पण बघा तुम्ही ladkibahininyojana.co.in वेबसाईटवर आलं तर ही अलगच माहिती आहे, ही गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट नाही आहे, त्याच्यामुळे आपल्यासोबत या वेबसाईटवरून पण फ्रॉड होऊ शकतो. त्यानंतर सेकंडला जे रँक करते वेबसाईट, म्हणजे 2 नंबरला जी वेबसाईट आहे ती पण बघा सेम गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणून वेगळ्याच डोमेन नावाने एक लाडकी बहीण म्हणून बनवले, तर हे पण तुमच्यासोबत इथून पण फ्रॉड होऊ शकतो. ही गव्हर्नमेंटची वेबसाईट नाही आहे, याची आपण दक्षता घ्यावी. इथे मोबाईल नंबर किंवा पासवर्ड वगैरे टाकला तर इथून पण तुमच्यासोबत खूप मोठा फ्रॉड होऊ शकतो.
अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपण Mi Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.